नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे फ्रेंच फ्राईज. तर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो किंवा तेच तेच साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी हे खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने उपवासाचे फ्रेंच फ्राईज पाहणार आहोत. त्यासाठी अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे 1 वाटीभर. तर या वाटीने मी 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. तर साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचे आहे. तर साबुदाणे बुडतील एवढेच यामध्ये पाणी घालायचे आहे आणि हे आपल्याला 5 ते 6 तास भिजत ठेवायचे आहे. किंवा तुम्हाला सकाळी हे फ्रेंच फ्राईज बनवायचे असतील तर रात्रभर साबुदाणा छान असा भिजला जातो आणि मस्त असा हा 5 ते 6 तासामध्ये साबुदाणा भिजलेला आहे. अजिबात यामध्ये पाणी राहिलेले नाही आहे आणि अगदी सुटसुटीत साबुदाणा भिजलेला आहे. इथे पाहताय तुम्ही, अजिबात चिकट झालेला नाही किंवा जास्तही कोरडा नाही. मस्त असा हा साबुदाणा भिजला गेला आहे. हाताने तुटला जात आहे म्हणजे आपला साबुदाणा मस्त असा भिजला गेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये साबुदाणे सर्व काढून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक उकडलेला बटाटा. तर किसणीवरती बटाटा किसून घेते आणि तो यामध्ये पूर्ण बटाटा घालून घ्यायचा आहे. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बटाटा किसून घेतल्यानंतर हे व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचे आहे. तर यामध्ये कोणतेही साहित्य न घालता अशा पद्धतीने हाताने मॅश करायचे, म्हणजे एकजीव करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला आपले जे स्टिक आहेत म्हणजे आपली जी फ्रेंच फ्राईज आहेत ते मस्त तयार होतात. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेतली आहे. तर हिरवी मिरची इथे मी 3 घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित हाताने परतला एकजीव करून घ्यायचे आहे. तर साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित असा पहिलाच मॅश करून घेतला ना की जास्त वेळ लागत नाही. तर यामध्ये अगदी शेवटी इथे मी घालून घेते शेंगदाण्याचे कूट. तर पाव वाटीभर मी शेंगदाण्याचे कूट घालून घेतले आणि परतला हाताने हे एकजीव करून घ्यायचे. तर या मिश्रणाचा व्यवस्थित गोळा तयार झाला पाहिजे अशा पद्धतीने आपले हे मिश्रण तयार करून घ्यायचे. आता मिश्रण तयार करून घेतल्यानंतर लगेचच हाताला तेल लावून घ्यायचे, थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि एक छोटासा गोळा त्यातला काढून घ्यायचा. इथे पाहताय तुम्ही मस्त असा चिकट गोळा तयार झालेला आहे आणि हातावरती अशा पद्धतीने आपल्याला ह्या रोल तयार करून घ्यायचा आहे त्याचे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही हे रोल तयार करायचे, अगदी मध्यम हे रोल तयार करून घ्यायचे हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने. तर हे फ्रेंच फ्राईज चवीला मस्त लागतात आणि एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करूनच पहा, केल्यानंतरच तुम्हाला समजेल की हे फ्रेंच फ्राईज चवीला किती मस्त लागत असतील. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व फ्रेंच फ्राईज म्हणजे जे रोल आहेत ते तयार करून घेते अशा पद्धतीने. अगदी इझिली हे रोल तयार होतात. थोडंसं तेल लावायचं हाताला आणि अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे. तर इथे मी थोडेसे रोल्स तयार करून घेतले आहेत. तर आता लगेचच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा मस्त असे गरम झालेले आहे. तर तेल गरम करताना कडकडीत गरम करायचे आणि त्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला हे फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहेत. तर हे एक एक करून तेलामध्ये रोल टाकून घेते, म्हणजे सोडून घ्यायचे. सोडून घेताना जेवढे कढईमध्ये मावतील तेवढेच रोल तेलामध्ये सोडून घ्यायचे. तर इथे मी तेलामध्ये रोल सोडून घेतल्यानंतर लगेचच झारा लावायचा नाही किंवा चम्मचसुद्धा लावायचा नाही, कारण ते तुटल्या जाऊ शकतात. त्यामुळे 1 मिनिट झाल्यानंतर अशा पद्धतीने चम्मचच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडेसे हलवून घ्यायचे. आता तुम्हाला हे थोडेसे चिकटलेले वाटत आहेत, पण जसजसे ते तळत जातात ना तसतसे ते मोकळे होतात, आपूणच मोकळे होतात. अजिबात त्यांना काही चम्मच किंवा झारा लावायची गरज लागत नाही. इथे पाहताय तुम्ही अगदी इझिली ते मोकळे होत आहेत आणि झाऱ्याच्या साहाय्याने अलटून पलटून हे व्यवस्थित असे गुलाबी रंगावरती तळून घ्यायचे. मस्त असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून पोकल असे हे आपले साबुदाण्याचे उपवासाचे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. अगदी अप्रतिम चवीचे होतात बरं का हे. तर असे इथे मी अलटून पलटून गुलाबी रंगावरती हे मी तळून घेते.
तर सारखेच सारखेच त्याच त्याच प्रकारचे पदार्थ उपवासाला खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इथे मी तेलातले रोल काढून घेतले आहेत आणि पूर्णपणे हे यातले जे तेल आहे ते निथळून घ्यायचे आणि इथे मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते आणि त्यासोबत इथे दही घेतले आहे. तुम्ही इथे शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवू शकता आणि त्यासोबत खाऊ शकता. तर इथे पाहताय मस्त असे आपले बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले हे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. खरंच खूपच सुंदर झालेले आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच हाईपसुद्धा करा. सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.